नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर मतदारसंघात शरद पवार गटाचे उमेदवार nilesh lanke यांनी माजी खासदार sujay vikhe patil यांचा पराभव केला. sujay vikhe यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार केला होता. त्यांच्यासाठी त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजप नेतृत्वानं सर्व प्रकारचे प्रयत्न करून देखील nilesh lanke यांनी विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर sujay vikhe यांनी आता मतदारसंघात जनसंपर्क वाढवण्याचा निर्णय घेतलाय. ते म्हणाले, अनुभवातून माणसं शिकत असतात, त्यानुसार मी आता लोकांशी संपर्क वाढवणार, असं sujay vikhe patil यांनी म्हटलंय.
आता मी तुम्हाला असंच विनंती करेल, आता मी मोकळा बसलोय, तुम्हाला कोणाला काही उद्घाटन असेल तर मला बोलवत चालेल. याचा अर्थ असा की साहेबांना कामाच्या व्यापामुळे वेळ मिळत नाही, मग एखादं उद्घाटन लांबच जातं. एखाद्याला गाडीचं नारळ फोडायचं होतं, एक जण आला माझ्याकडे, त्याची गाडीचे टायर बदलायची वेळ आली, पण ते काय उद्घाटनाला वेळ मिळाली नाही. मी त्याला म्हटलं तू काळजी करू नको, आता मला संपर्क कर, मी आहे उपलब्ध 24/7. आता मी ठरवलंय वाढदिवस हजर. हा, आता हे डीप्या आणि हे शामराव मला सांगू नका तुम्ही, दहावा असेल लगेच सांगा, कावळ्याच्या अगोदर sujay vikhe पोहोचेल का?